संपन्न होते. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी विद्याताईचं मनापासून स्वागत या ठिकाणी करूया. महानगरपालिकेच्या प्रथम शिक्षण सांस्कृतिक क्रीडा समाज या गोरगरिबांच्या कैवारी, प्रत्येक महिलेचं आदर सन्मान राखणारी कर्तृत्ववान महिला जिचं नाव घेतलं जातं ती तुम्हा सर्वांची लाडकी प्रिय ताई अर्थात विद्याताई गायकवाड यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात या सांस्कृतिक सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करूया. तुम्हा सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी करतोय. विद्याताई गायकवाड, मी आपणास सर्व कलाकारांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हंसे कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Vidya tai, happy birthday to you, happy birthday to you.
ताई, आपला आज अभिष्ट चिंतन सोहळा जनसमुदायाच्या प्रचंड उपस्थितीत एक अ, उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. जनतेची ही उत्स्फूर्त प्रतिसाद अ, वाढदिवसाला लाभला. काय भावना व्यक्त कराल?
सर्वप्रथम तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करते, कारण आज माझा वाढदिवस असताना महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलं होतं. तसेच बंधू आणि भगिनींसाठी Lucky Draw रोख रक्कम पंचवीस हजार ही या कार्यक्रमात आम्ही ठेवण्यात आली होती. परंतु जी रक्कम आहे ती योग्य रीतीने योग्य व्यक्तीला पोचल्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. एक गरीब वर्गाला कुठंतरी आपला एक मदतीचा हात म्हणून आज गेल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
कुठली पाहिजे ती
योद्धाने
येस, द्या द्या इकडे. एकदम चालेल ना? एक चिठ्ठी काढलेली आहे. एक मिनिट, एकदम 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 हळूहळू नाव घेणार आपण, अगदी एकदम.
काढलेली एक फुल अँड फायनल.
हां, येस, मस्त. जरा जोरदार टाळ्या झाले पाहिजे त्या भाग्य विजेत्यासाठी, ज्यांचं नाव आहे
विजेता का विजेती?
विजेता आहे.
विजेता आहे.
एवढ्या भगिनी बसल्या त्यामुळे ता दा- बहिणीला न मिळता दादाला मिळतंय.
दादाला.
आणि दादाचं नाव आहे, दादा पण नाव पण एकदम रुबाबदार आहे. नावातच काय दम आहे, कारण नावच एवढा दमदार आहे की त्यांचं नाव आहे नेताजी कदम.
या कार्यक्रमाचा रूपरेषा माननीय उपमहापौर भाई जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आज इथं संपन्न झालेला आहे. माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या माझ्या प्रभागातील तसेच मला मानणारा वर्ग आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन व्यक्त करते आणि याच पद्धतीने असाच प्रेम जिव्हाळा नेहमी राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना करते.
आजच्या कार्यक्रमाचं एक आकर्षक आणि वैशिष्ट्य राहिलं आपली देशसेवा करणाऱ्या सैनिकांचं, पन्नास सैनिकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि एक देश सेवा करणाऱ्यांचा एक सन्मान आपल्या वाढदिवशी संपन्न झाला. काय भावना व्यक्त कराल?
जे सैनिक आपल्या घरादाराची पर्वा न करता, आपल्या फॅमिलीची पर्वा न करता आपल्या संरक्षणासाठी ज्यांनी आपला अहोरात्र देशासाठी दिलेला आहे, यांचा सत्कार म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हा सत्कार झाल्यामुळं मला खूप आनंद आहे.
आपण एक माजी शिक्षण सभापती पनवेल महापालिकेचे राहिला आहात, पण आज पदावरती नसतानाही एवढा जनसमुदाय आपल्या पाठीमागे उभा आहे. भविष्यात पुन्हा राजकीय महापालिका आपण लढवाल अशा प्रकारचं काय सुरुवात आपण काय काय आजच्या वाढदिवशी कराल का?
नक्कीच पुढच्या वाटचालीची सुरुवात ही आम्ही गेल्या आठ वर्षापासूनच आमची सुरुवात आहे. जसं आम्ही नगरसेवकाला निवडून आल्यानंतर जी पद्धत आम्ही ठेवली ती म-, पा-, महानगरपालिका झाल्यानंतर पाच वर्षांनी आज गेल्या आठ वर्ष झाले महानगरपालिका होऊन, आणि तीच सुरुवात, तीच जोश आणि तोच उत्साह माझ्या सर्व प्रभागातील नागरिकांमध्ये आहे आणि असाच त्यांचा जल्लोष दर वर्षाला माझ्या वाढदिवसाला इथं उपस्थित होतोय. तुम्हाला मी सांगण्यापेक्षा तुम्हीच या त्यामध्ये कॅचअप केले असेल तुमच्या कॅमेऱ्यामध्ये की ताईवर प्रेम करणारा वर्ग हा किती आहे.
आजच्या वाढदिवशी जनतेला आपण काय आश्वासित कराल?
मी जनतेला एवढंच सांगेल की आपण दिलेला आशीर्वाद आणि प्रेम हा सदैव माझ्या बरोबर राहू द्या आणि मला अशीच सेवा करण्याची संधी आपण द्याल हीच इथं प्रार्थना व्यक्त करते.
जगदीशभाईचा हात हा बहीण भावाचं प्रेम आज जनतेने पाहिलं, काय बा-, भाईबद्दल काय भावना व्यक्त कराल?
मला एकच सांगायचं आहे की जर परमेश्वराने जर भाऊ दिला तर माझ्या भावासारखा भाऊ दिला पाहिजे प्रत्येक बहिणीला, की माझ्या मला म्हणजे सांगायला शब्द कमी पडतील असा मला भाऊ आहे की माझा भाऊ माझे वडील म्हणजे माझ्या वडिलांप्रमाणे वडिलांपेक्षाही पुढे जाऊन म्हणजे एक मुलीला एक मुलाला जे प्राधान्य दिलं पाहिजे ते माझा बंधू मला नेहमी देतो आणि त्यांच्याच मुळे आज मी इथपर्यंत आलेला आहे. आणि याच्या पुढेही भाईनी राजकीय क्षेत्रातला मला वारस म्हणून घोषित केलेला आहे. त्यांनी ठेवलेला विश्वास हा मी त्यांचा कुठेही कमी पडू देणार नाही एवढंच सांगते. आणि भाईंनी भाईंच्याबद्दल सांगावं तेवढं कमी आहे. आज आपण लाईव्ह बघितलेलं आहे की एक बहिणीसाठी एक भाऊ आज कुठपर्यंत करतोय. ते स्वतः उभे होते आणि मला इथे बसवली, त्यांनी पूर्ण हँडलिंग आज त्यांनी या कार्यक्रमाची केलेली आहे. भाईंना पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि प्रत्येक बहिणीला असाच भाऊ मिळू द्या हेच प्रार्थना करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.